मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेपासून लाभार्थी वंचित राहू नयेत यासाठी ऑफलाईन पद्धतीनं अर्ज स्वीकारण्यासाठी विधानसभेत मागणी करणार असल्याचं आमदार प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. गारगोटीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. आमदार प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली भुदरगड तालुक्यातील अंगणवाडी सेविकांची गारगोटी इथं इंदुबाई सभागृहात आढावा बैठक पार पडली. यावेळी शोभा धुमाळ, कमल पाटील, वर्षा पाटील यांच्यासह अनेक अंगणवाडी सेविकांनी विविध तांत्रिक त्रुटी मांडल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत सर्व्हर डाऊन, सिस्टीम बंद पडणं यांसारख्या अडचणी येत असल्यानं दिवसभर ताटकळत बसावं लागतंय अशी व्यथा मांडली. दरम्यान दुर्गम डोंगराळ ठिकाणी मोबाईलला रेंज नसल्यानं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज दाखल करण्यासाठी अडचणी येत आहेत. त्यामुळे लाभार्थ्यांवर अन्याय होऊ नये यासाठी या योजनेचे अर्ज ऑफलाईन पद्धतीनं घेता येण्यासाठी विधानसभेत प्रयत्न करणार असल्याचं यावेळी आमदार प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. तर या योजनेपासून लाभार्थी वंचित राहू नये यासाठी या योजनेची तालुक्यात सर्व स्तरावर प्रभावीपणे अंमलबजावणी सुरू असल्याचंही तहसीलदार अर्चना पाटील यांनी सांगितलं. आढावा बैठकीला विकास बिक्कड, नायब तहसीलदार सुशांत कांबळे, सहाय्यक गटविकास अधिकारी एस व्ही एक्कल, बालविकास प्रकल्प अधिकारी शीतल पाटील, संरक्षण अधिकारी विनय चव्हाण, मंडल अधिकारी आर एम लांब, स्वप्नीला पाटील यांच्यासह अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या.